Hello friend, zanzanit recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नवरात्री स्पेशल मिनी उपवास थाळी बनवणार आहोत. तर आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले आपण भगरची खिचडी बनवणार आहोत, म्हणजे वरीच्या तांदळाची खिचडी. तर त्यासाठी आपण हे बटाट कापून घेतोय. आता आपण तेल टाकून घेतलंय. किती टेबलस्पून टाकलं?
तेल तीन चमचे आपण तेल टाकलाय, मोठे असे चमचे तीन असे मोठे चमचे.
तीन टेबलस्पून आपण तेल घेतलं.
आणि आता जिरं टाकतोय.
एक टीस्पून जिरं टाकून घेतलं. जिरं तडतडलं की आपण त्याच्यामध्ये कढीपत्ता, मिरच्या आणि कोथिंबीर टाकून घ्यायची. आपण इथे चार मिरच्या घेतलेल्या, लाल कलरच्या आणि हिरव्या दोन्ही कलरच्या घेतल्यात. आणि कढीपत्ता एक पंधरा पानं कढीपत्ता घेतलेला आणि मूठभर कोथिंबीर बारीक चिरून आपण टाकले. कोथिंबीर जर तुम्हाला चालत नसेल तर तुम्ही ते कोथिंबीर नाही टाकली तरी चालेल. मिरची तेलावर खरपूस फ्राय झाली की त्यात आपण दोन मीडियम आकाराची बटाटी बारीक चिरून घेतली ती घातली. बटाट ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी छानच लागते खिचडी. तुम्हाला वाटलं तर तुम्ही घाला. तर आता आपण ना बटाटी थोडी परतून घेतली आणि झाकण ठेवून थोडं शिजवून घेऊया. आता आपण बघा झाकण काढून बघितलं बटाट शिजलंय का आपलं, थोडं शिजलंय, अगदी कच्चं नाहीये. तर आता आपण त्याच्यामध्ये वरी जी आपण भाजून घेतली आणि धुवून घेतले, पहिले आपण भाजली आणि नंतर धुतली. आपण साधारण अर्धा किलो वरी घेतले. तर आता वरी टाकून घेऊया आपण. आता ही लवकर होईल भिजवल्यामुळे. बटाट पण आपलं शिजलेलं आहे त्यामुळे टाइम नाही लागणार. आता छान परतून घेऊया.
आता आपण त्यात गरम पाणी टाकणार आहे. तर साईडला आपण गरम पाणी करून घेतलं. मीठ टाकूया. किती घेते?
माझ्या अंदाजानं, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका.
एक दीड टीस्पून आपण मीठ टाकून घेतलं. आणि गरम पाणी केलंय आपण दोन ग्लास. थोडंच टाकून बघितलं आता पहिले अंदाजाच्या हिशोबाने टाकायचं आपल्याला. तर पहिले बघूया ढवळून. साधारण एक ग्लास लागेल आपल्याला.
एक दोन ग्लास लागेल, जास्त लागतं पाणी. जुना नवा असतो ना तसं.
हा, त्या हिशोबाने पाणी लागतं आपल्याला, जुना नवीन असतो त्या हिशोबाने. तर आपण दोन ग्लास पाणी टाकून घेतलं याच्यात. आता झाकण देऊया आपण, ढवळून घेऊया. मीठ कुठे एकाच साईडला राहिलं नाही पाहिजे. आणि आता झाकण देऊया आणि ठेवूया शिजवायला. आता आपलं जोपर्यंत वरीचं तांदूळ शिजतोय, भात होतोय, तोपर्यंत आपण त्याची एक कढी जी बनवतो उपवासाची ती आपण बनवून घेऊया.
आपण आता कढी करतोय, कोकमाची कढी, म्हणजे खोबरं आणि कोकम वगैरे टाकून आपण कढी बनवतोय उपवासाची. त्याच्यात बटाटा पण टाकणार आहोत आपण. आता घेतलंय आपण साहित्य कोथिंबीर, मिरची, शेंगदाणे घेतलेत भाजलेले आणि हे खोबरं आहे, थोडंसं आळं आणि
अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी खोबरं, पाच सहा मिरच्या घेतल्यात, थोडंसं आळं घेतलं, ते बघा एक तुकडा आळं घेतलं फक्त.
गरम पाणी टाकलं. आपण थोडं लिंबू पिळतोय,
अर्धा लिंबू आपण पिळून घेतला. आपण अजून थोडं पाणी टाकलं, एक ग्लास गरम पाणी अजून, आणि शेंगदाण्याचा अर्धी वाटी कूट टाकला. भाजलेले शेंगदाणे आपण घेतलेत. आता आपण शेंगदाणे, खोबरं, मिरची आणि कोथिंबीर जे ताटामध्ये घेतलेलं ते आता वाटून घेऊया मिक्सरमध्ये. त्यात थोडंसं आळ्याचा तुकडा एक बारीकसा टाकलाय. तर हे वाटण बनवून घ्यायचंय आपल्याला. त्यातच दोन कोकम टाकले,
एक चमच जिरं,
एक टीस्पून जिरं. आता आपण कुकरमध्ये ना तेल टाकून घेतलंय, सॉरी तूप तापून घेतलंय.
तूप तूप
दहा मिनिटं आपण स्लो गॅस करून झाकण देऊन वरीची खिचडी शिजवून घेतली. बघा झालेली आहे आपली खिचडी.
आता आपण शेंगदाण्याची आमटी बनवतोय. त्यासाठी दोन टेबलस्पून तूप तापवलं, एक टीस्पून आपण जिरं टाकलं. तर आपण कढी जी बनवतोय, उपवासाची कढी, शेंगदाण्याची आमटी आपण बोलतो त्याला, तर आमटी बनवतोय आपण. तर आता आपलं जिरं तडतडलंय, त्यात मिरची आणि कढीपत्ता टाकून घेऊया. आता मिरची कढीपत्ता परतून झालाय, त्याच्यामध्ये आपण वाटण जे बनवलं ते टाकूया. तर छान परतून झालंय आपलं वाटण. आता चार कोकम टाकले.
आपण वाटणात पण कोकमं टाकलेली आहे, दोन तीनच टाकले, जास्त नाही, म्हणून आपण वरण टाकतो.
इथे आपण भोपळा आणि बटाट कापून घेतलेलं मीडियम साईजच्या फोडी आहेत. आता छान परतून घेतली भाजी आपण आणि एक टीस्पून मीठ टाकलं. तुम्ही तुमच्या चवीच्या हिशोबाने टाका. लिंबू आपण पिळलाय, लिंबू ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं तर पिळा, नाही तर नाही पिळला तरी चालेल.
आंबटपणासाठी आपण लिंबू पिळतो,
कोणाकोणाला नाही चालत उपवासात, तर नाही पिळला तरी चालेल. आपण अर्धा ग्लास पाणी टाकून घेतलं. इथे आपण कुकर लावून कुकरला एक शिटी घेतली. तर आपली आमटी जोपर्यंत होते आपण चटणी बनवून घेऊया. इथे ना आपण खोबरं आणि मिरची घेतलेली आहे आणि कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि
कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, याच्यात आता मीठ टाकतो बस.
तर आपण चटणीमध्ये थोडं मीठ टाकून घेऊया आणि शेंगदाण्याचा कूट टाकायचा आपल्याला. पहिले मी हातच वाटण वाटलेलं कढीसाठी, म्हणजे आमटीसाठी आपल्या. तर पहिले आपण हे वाटून घेऊया चटणी आणि नंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आपल्याला.
थोडे शेंगदाणे टाकले आपण दोन चमच,
आता वाटून घेऊया परत ना. आता आपली चटणी झालेली आहे, एकदा फिरवून घेऊया.
तर थोडं टाक.
इथे आपण दोन कप राजगिऱ्याचं पीठ घेतलंय आणि अर्धा टीस्पून मीठ टाकलं, दोन टेबलस्पून आपण ऑइल टाकलं त्याच्यामध्ये. आणि आता राजगिऱ्याचे आपण भाकरी बनवतोय, त्यासाठी हे पीठ मळून घेऊया. पहिले छान पिठाला तेल चोळून घेऊया बरोबर आणि मग पाण्याने, साधंच पाणी घेतलं आपण, थंड पाणीच आहे म्हणजे गरम नाही आहे, साध्या कोमट पाणी किंवा साधं पाणी त्यांनीच पीठ मळून घेतो आपण. थोडं थोडं पीठ टाकून आपण मस्त मळून घेऊया.
तर मस्तपैकी आपण पोळीपाटावरती लाटून घेणार आहे. भाकरी बरीच तुटते ना, म्हणून मग आम्ही लाटून घेतली ती. छान खरपूस तेल लावून आपण भाकरी भाजून घेतली दोन्ही बाजूंनी मस्त. मस्त आता मस्त नवरात्रीची मिनी थाली आपली उपवासाची तयार आहे. आपण सर्व करूया. वरीच्या तांदळाची खिचडी, राजगिऱ्याची भाकरी, शेंगदाण्याची आमटी आणि चटणी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की बनवून बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला फ्रेंड्सबरोबर शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.